बैठे बैठे सावधान.
बघा, उद्योगपती व्हेजिटेबल ऑइल ट्रॅव्हलिंग.
देशप्रेमाचे प्रतीक तिरंगा नभी गौरवया उंच उंच. जय हिंद, जय भारत या जयघोषाने गरजू दे सारा आसमंत, गरजू दे सारा आसमंत.
यांचा बी आता सत्कार करताना फोटो. हा, कोणाचे?
यानंतर आपले प्रमुख मान्यवर माननीय श्री बर्वे सर यांचा सत्कार आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री वाघमारे सर करतील. सरांनी तो त्यांचा सत्कार करावा आणि बर्गे सरांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करते. धन्यवाद. यानंतर शिवाजी घोडे सर यांचा सत्कार आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री देवकते सर करतील. त्यांनी त्यांचा सत्कार करावा, घोडे सरांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर वसंतराव वसंतराव घाग सर यांचा सत्कार देखील देवकते सर करतील. धन्यवाद सर. यानंतर यानंतर आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय देवकते सर यांना विनंती करते. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवकते सर करतील.
राजमाता अहिल्यादेवी शिक्षण संस्था संचलित विश्वरत्न इंग्लिश मीडियम स्कूल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्राथमिक व माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण.